याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. ऊर्जा बचत आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी अमरावती पोलीस आयुक्तालय आणि कार्यालय परिसरात 105 किलोवॅट क्षमतेचा सौर विद्युत प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. सुमारे 72 लक्ष रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या या प्रकल्पामुळे पोलीस यंत्रणा आता पारंपरिक विजेवर कमी प्रमाणात अवलंबून राहणार आहे. यामुळे वीज खर्चात मोठी बचत होणार असून अमरावती पोलीस विभागाचा हा उपक्रम संपूर्ण राज्यासाठी एक आदर्श ठरला आहे. अमरावतीसह मेळघाटातील आरोग्यविषयक पायाभूत सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी आरोग्य विभागातील प्रलंबित प्रस्ताव तातडीनं निकाली काढण्याचे निर्देश महसूल मंत्री आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी 10 सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत दिले. नागपूर आणि अमरावती जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रलंबित विषयांवर मंत्रालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सेवा पंधरवडा मोहिमेअंतर्गत अमरावती तालुक्यात 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत विविध लोककल्याणकारी योजना राबवण्यात आल्या. प्रशासकीय सेवा नागरिकांना जलद आणि पारदर्शक पद्धतीनं उपलब्ध करून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. अमरावती जिल्हा स्त्री रुग्णालय आणि जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या वतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत मोफत आरोग्य शिबिरांचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर 30 वर्षांवरील महिलांसाठी 17 सप्टेंबर रोजी श्रीकृष्ण पेठ इथल्या जिल्हा स्त्री रुग्णालय इथं आयोजित करण्यात आलं होतं. वाशिमवरून अमरावतीकडे जाणाऱ्या अमरावती आगाराच्या बसला कळंब महाली इथं 20 सप्टेंबर रोजी अपघात झाला. या अपघातात एसटी बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या बसमध्ये असलेल्या 56 प्रवाशांपैकी 7 प्रवासी जखमी झाले. मात्र अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निर्देशानुसार मेळघाट आरोग्य परिक्रमा अभियान राबवण्यात येत आहे. अभियानाअंतर्गत मेळघाटातील गावांमध्ये 56 आरोग्य शिबिर घेण्यात येणार आहे. या शिबिरात सोनोग्राफी, एक्सरेसह औषधोपचार मोफत देण्यात येणार आहे. या अभियानातील चिखलदरा इथल्या पहिल्या शिबिरात 207 रुग्णांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात गर्भवती माता, वृद्ध, बालक, महिलांनी आरोग्य चिकित्सेचा लाभ घेतला. कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या वतीनं अचलपूर इथल्या जगदंबा महाविद्यालयात 11 सप्टेंबर रोजी आयोजित पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्यात 350 पेक्षा अधिक उमेदवारांनी सहभाग घेतला. यांच्यातील 112 उमेदवारांची प्राथमिक निवड फेरी यशस्वी झाली आहे. यातून अंतिम 22 जणांची निवड ऑन स्पॉट करण्यात आली. कुपोषण आणि अशक्तपणासारख्या समस्या दूर करण्यासाठी तसंच सर्वांगीण आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी जिल्ह्यात पोषण महिन्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. राष्ट्रीय पोषण महिना अभियानाअंतर्गत महिला आणि बालविकास विभाग आणि इतर संबंधित विभागांच्या सहकार्यानं हे उपक्रम राबवले गेले. आणीबाणीच्या काळात कारावास भोगला आहे त्यांच्यासाठी मानधन योजनेमध्ये सुधारणा करण्यात येते आहे. त्यानुसार 24 नोव्हेंबरपर्यंत अर्ज सादर करण्याचं आवाहन करण्यात आलंय. नवीन निर्णयानुसार ज्या आणीबाणी धारकांनी यापूर्वी योजनेचा लाभ घेतलेला नाही त्यांना नव्यानं अर्ज सादर करण्यासाठी मुदत देण्यात आली आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि कॉमन सर्व्हिस सेंटर यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. त्यामुळे महामंडळाच्या विविध योजनांचा लाभ गरजू तरुण आणि उद्योजकांना त्यांच्या घरच्या जवळ उपलब्ध होणार आहे. किरकोळ किमतीपेक्षा जास्त दरानं देशी दारूची विक्री करणाऱ्या 7 दुकानांवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं कारवाई केली. विभागानं बनावट ग्राहक पाठवून केलेल्या तपासणीत ही बाब निदर्शनास आली. या संदर्भात जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे प्रत्येकी 50,000 रुपयांचा दंड भरण्याची प्रकरणं सादर करण्यात आली आहे. तसंच सातही अनुज्ञप्तीधारकांना एकूण 3,50,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. खरीप हंगाम 2025-26 साठी केंद्र शासनानं जाहीर केलेल्या आधारभूत किमतीनुसार राज्यात नाफेड आणि NCCF च्या माध्यमातून कडधान्य आणि तेलबियांची खरेदी सुरू होणार आहे. ही खरेदी पारदर्शक आणि ऑनलाईन पद्धतीनं होईल. शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ई पीक पाहणी केलेली असावी आणि पिकांची नोंद असलेला सातबारा उतारा सोबत असणं आवश्यक आहे. पणन महासंघानं सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची प्रक्रिया वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहे. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शासनाची बांधिलकी आहे. अमरावती इथल्या विकास कामांना गती देऊन रस्ते, पाणीपुरवठा, ड्रेनेज आणि इतर मूलभूत सुविधा प्राधान्यानं पूर्ण करा. स्वच्छता मोहीम बळकट करा. संबंधित कामं वेळेत, गतीनं आणि पारदर्शकपणे पूर्ण करण्याचे निर्देश चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. अमरावती हे आपलं शहर आहे. स्वच्छता, पाणी बचत, हरित उपक्रम, अतिक्रमण मुक्ती आणि कायदा सुव्यवस्थेत नागरिकांचा सक्रिय सहभाग मिळाला तर विकास कामांना गती मिळेल, असं देखील ते स्वच्छता सेवा पंधरवड्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. आत्ताच आपण ऐकलं अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने.